मराठी मनोरंजन विश्वातली हरहुन्नरी अभिनेत्री म्हणजे Mukta Barve. तिच्या प्रत्येक भूमिकेने चाहत्यांना वेड लावलं. आजही लोक मुक्ताला पाहण्यासाठी नाट्यगृहात आणि सिनेमागृहात गर्दी करतात. पण वयाची सेहेचाळीस वर्ष गाठत आलेल्या मुक्ताने लग्न का केलं नाही, तिच्या संसाराचं काय, असे प्रश्न अनेकांना पडतात. नुकत्याच आरपार या चॅनलला दिलेल्या मुलाखतीत मुक्ताने वैयक्तिक आयुष्याविषयी अत्यंत स्पष्ट आणि सडेतोड मत मांडलं. पूर्वी लग्नाळू मुलांना मुलगीही त्यांच्यापेक्षा यशस्वी, अधिक पैसे कमावणारी आणि समाजात मोठं नाव असलेली नको वाटायची, कारण घरच्या घरी स्पर्धा होईल असं वाटायचं. तुला कधी असा अनुभव आलाय का, असं मुक्ताला विचारलं गेलं. त्यावर मुक्ता थेट म्हणाली की नाही, मी लग्नच केलं नाही. रिलेशनशिपमध्ये असताना असे प्रॉब्लेम येत नाहीत. मला असं वाटतं की हा सगळा गोंधळ लग्न संस्थेत आहे आणि तो आत्ता आहे की नाही हेही मला माहीत नाही. कदाचित तसं नसावं, कारण आता लोक खूप वेगवेगळं काहीतरी शिकत असतात. शिक्षण झाल्यानंतर नोकरी सोडून आणखी काही शिकत असतात. अनेक प्रकार लोक करत असतात. काही ठिकाणी एक पार्टनर कमावत असतो तर दुसरा त्याचे छंद जोपासत असतो, तर कधी तो नोकरी करतो आणि दुसरा काहीतरी वेगळं करत असतो. हे केवळ व्यक्तिसापेक्ष आहे आणि मला तरी रिलेशनशिपमध्ये असताना किंवा मित्रमैत्रिणींसोबत असताना अशी काही अडचण आली नाही किंवा असं काही माझ्यासोबत झालंही नाही. पुढे तिला एकटेपणा कधी चांगला कधी वाईट याबद्दल देखील विचारलं गेलं. त्यावर मुक्ता म्हणाली, मला एकटं राहायला आवडतं. मला माझी कंपनी खूप आवडते. म्हणजे एका वेळेनंतर मला माझा ड्रायव्हरही गाडीत नको वाटतो, इतकं मला एकटं राहायला आवडतं. म्हणजे कोणी जेवायला येणार आहे का वगैरे हा असला खेळ खेळून मला कंटाळा येतो. पण हे प्रत्येकाच्या स्वभावानुसार असेल असं मला वाटतं. त्यामुळे तरुण वयात म्हणा किंवा म्हातारपणात म्हणा, जर एकटेपणा तुम्हाला आवडत असेल तर त्यात काहीही पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह नाहीये. मी माझ्या कामात खूप आनंदी असते. ते करत असताना मला मजा येते. त्यामुळे असं काही एकटेपण वगैरे मला अजून तरी जाणवलेलं नाही. मी दिवसेंदिवस घराबाहेरही पडत नाही. सतत गप्पा मारत बसणं मला फार आवडत नाही. मी सिनेमे पाहते, वेब सिरीज पाहते. अगदी काहीही न करता बसायलाही मला खूप आवडतं. अशा शब्दात मुक्ता आपल्या वैयक्तिक आयुष्याविषयी, लग्नाविषयी आणि एकटेपणाविषयी व्यक्त झाली आहे. मुक्ताचं हे मत तुम्हाला पटलंय का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मराठी सिनेविश्वातील ताज्या अपडेट्स, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.